आज आपण बनवतोय महाशिवरात्र विशेष मोकळी सुटसुटीत अशी साबुदाण्याची खीर. अनेकदा आपल्याला अशी मोकळी सुटसुटीत पण मऊ लुसलुशीत अशी खिचडी खायला आवडत असते, पण अनेकदा बनवताना चिकट होत असते. कशी बनवायची? साधारणतः 2 तास अगोदर आपल्याला साबुदाणे भिजत घालायचे. साबुदाणे बुडतील एवढंच पाणी त्यामध्ये घालायचं, म्हणजे चांगले मोकळे सुटसुटीत साबुदाणे भिजतात आणि मऊ भिजतात. त्यानंतरनं 2 बटाटे अर्धवट उकडून घ्यायचे, म्हणजे जास्त उकडायचे नाही असं पार गाळ होईपर्यंत किंवा उकलेपर्यंत. तर थोडेसे आपल्याला असे कडक पाहिजे, जेणेकरून आपल्याला सुरीने याच्या अशा छोट्या छोट्या खापा करता आल्या पाहिजे. तर तुम्ही इथे बघू शकता या पद्धतीने. आणि शेंगदाण्याचा कूट आपल्याला ना शेंगदाणे भाजून वरची साल काढायची आणि मग कूट करायचा, किंवा नाही काढले तरी चालेल. आणि थोडेसे शेंगदाणे, मूठभर शेंगदाणे कच्चेच असे मी इथे खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेले. थोडेसे असे ओबडधोबड शेंगदाणे मोठे असले की खायला एकदम छान लागतात. बटाटा आपल्याला असा चिरून घ्यायचा. नंतर ना फक्त एक पळीभर शेंगदाण्याचं तेल किंवा एक चमचा तूप घालायचं. एक गोष्ट लक्षात ठेवा, जास्त जर तुम्ही तेल किंवा तूप वापरलं तर खिचडी ना चिकट पण होते आणि खूप तेलकट होते. अशा वेळेस ते आपल्याला खावली जात नाही. एक पळीभर तेलामध्येच आपण ही खिचडी बनवून घेतोय. तुमच्यासमोर मी एक तेल घातले, एक पळी घातलेले. जिरे घालायचं, हिरव्या मिरच्या घालायच्या, कुटून घेतलेले शेंगदाणे घालायचे. थोडंसं 2 मिनिटभर चांगलं भाजून घ्यायचं. नंतर चिरून घेतलेला बटाटा आणि मीठ घालून हलवून घ्यायचं आणि 5 मिनटं झाकण ठेवून बटाटा आपल्याला चांगला वाफवून घ्यायचा. बटाटा वाफवून घेतला की जो शेंगदाण्याचा कूट आहे तो यामध्ये घालायचा आणि मग नंतरनं सगळ्यात शेवटी साबुदाणे यामध्ये घालायचे. चवीप्रमाणे मीठ घालायचं, अर्धा लिंबू पिळायचा. लिंबामुळे ना अशी चिकट होत नाही, मोकळी होते आणि खायला पण चांगली लागते. थोडीशी चिमूटभर साखर यामध्ये घालायची आणि व्यवस्थित खिचडीना हलवून घ्यायची. हलवून घेतली की झाकण ठेवायचं, 2-3 मिनटं झाकण ठेवायचं, गॅस बारीक ठेवायचा आणि झाकण ठेवून आपल्याला खिचडी जरासा वाफ देऊन घ्यायची. म्हणजे चांगली अशी साबुदाणे जे असतात ते चांगले असे फुलतात आणि चांगली मऊ खिचडी होती. बघू शकताय आपली खिचडी जी आहे ना ती बनवून तयार झालेली, एकदम मोकळी सुटसुटीत झालेली आहे, अजिबात चिवट झालेली नाही आहे आणि तेलकट तर अजिबात नाही. फक्त एक पळी तेलामध्ये आपण ही खिचडी बनवून घेतलेली. अशीच खिचडी जर तुम्हाला बनवायची असेल तर नक्की ह्या पद्धतीने फॉलो करा आणि एकदा नक्की या पद्धतीने खिचडी बनवून बघा.